नमस्कार, आज आपण पाहूया आपल्या पी एफ अकाउंटला बँक खाते क्रमांक आणि पॅन कार्ड कसं ॲड करणार, कारण हे ॲड केल्याशिवाय आपल्याला पी एफ खात्यातून पैसे काढणे अशक्य आहे. तर <clears throat> आपण प्रोसेस स्टार्ट करूया. अं, <clears throat> सर्वप्रथम <clears throat> गुगलवरती E P F O E P F O member log इनवरती click करून आपण इथे यू ए एनवरती क्लिक करा. यू एनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला हा इंटरफेस ओपन होईल. इथे आपला U N number, password, captcha code टाका आणि साइन इनवरती क्लिक करा. साइन इनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्या आधार कार्डवर जो नंबर लिंक असेल त्याच्यावरती ओ टी पी येईल, तर आपला ओ टी पी इथे टाका आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आता आपला मेंबरचा पोर्टल लॉग इन होऊन जाईल. लॉग इन केल्याच्यानंतर वरती मॅनेज ऑप्शनमध्ये के वाय सी के वाय सीवरती क्लिक करा. के वाय सीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हा इंटरफेस ओपन होईल. इथे आपल्याला बँक, पॅन, पासपोर्ट असे तीन प्रकारचे के वाय सी आपण अपलोड करू शकतो. त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम बँकवरती क्लिक करा. बँकवरती क्लिक केल्यानंतर ते आपलं name as per bank account, म्हणजे आपलं पी एफ अकाउंटला जे नाव असेल त्याप्रमाणे इथे तुम्हाला नाव दिसेल. इथे आपण आपला बँक अकाउंट नंबर टाका, तोच अकाउंट नंबर इथे कन्फर्ममध्ये टाका आणि बँकेचा I F S C code टाका. I F S C code टाकल्यानंतर इकडे verify I F S C करा. व्हेरीफाय I F S C केल्यानंतर इकडे टिक बॉक्सवरती क्लिक करून इकडे सेव्हवरती क्लिक करा. त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन आहे पॅन कार्ड. पॅन कार्डचं इकडे आपल्याला ॲज पर पॅन असं नाव दिसेल. इथे आपला पॅन कार्ड नंबर टाका, टिक बॉक्सवरती क्लिक करा आणि इकडे सेव्हवरती क्लिक करा. सेव्हवरती क्लिक केल्याच्यानंतर आपले के वाय सी इकडे <clears throat> खाली अप्रुव्हलसाठी येऊन जाईल. अप्रुव्हलसाठी आल्याच्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला बँकेची K Y C verification under process अशी दिसेल आणि तिथून पाच ते सात दिवसानंतर ती बँकेकडनं प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर तुम्हाला pending with employer for digital signature, म्हणजेच तुमची बँकेची के वाय सी जी आहे सर्वप्रथम तुमच्या बँकेच्या सर्व्हरला जाते. बँकेच्या सर्व्हरवरून मिनिमम पाच ते सात दिवसामध्ये ती ऑटोमॅटिक, म्हणजे तुमचे नाव आणि पी एफ, तुमच्या बँकेमध्ये जे नाव आहे आणि पी एफमध्ये जे नाव आहे ते सेम आहे का, ते मॅच होते, ते ओके असेल त्याच्यानंतर इथे ते एम्प्लॉयरकडे डिजिटल सिग्नेचरसाठी जाते. पॅन कार्डची के वाय सी तुम्ही जेव्हा अपलोड करता तेव्हा ती ऑटोमॅटिक डायरेक्टली एम्प्लॉयरकडे जाते, pending with digital pending with <clears throat> employer for digital signing. Okay, तर एम्प्लॉयर तुमचा डिजिटल सायनिंग करेल आणि तुमची के वाय सी ही इथे अप्रुव्हल अशी दिसून जाईल. ही जी तुम्हाला खाली अप्रुव्हल दिसते त्याप्रमाणे ज्यावेळेस तुमचे एम्प्लॉयर डिजिटल सिग्नेचरने डिजिटल सिग्नेचरने तुमचा एम्प्लॉयर तुमची के वाय सी अप्रुव्हल करेल त्यावेळेस तुम्हाला इथे अप्रूव्ह अप्रूव्ह म्हणून येऊन जाईल.
इकडे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Digital Solution eighteen या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.